नमस्कार भावांनो, आज दोन ठिकाणी मैदान, एक म्हणजे अंगापूर मैदान आणि दुसरं म्हणजे नीरा शिव तक्रार केसरी मैदान. तर भावांनो, अंगापूर मैदानामध्ये आपला बकासूर गटपास झालेला आहे गट क्रमांक 1मध्ये. बकासूर आणि पैरा होता कराडचा बिरजा. बकासूर आणि बिरजा गट क्रमांक 1मध्ये पळून चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेतला. गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली मौजे अंगापूरमध्ये. आणि नीरा शिव तक्रार केसरीमध्ये बरेच टॉपचे नंदी आहेत. इथे आपला घोटचा सर्जा आणि तोडकर यांचा साई ही जोडी पलताना दिसली. गट क्रमांक 16मध्ये गटपास झालेले आहेत घोट सर्जा आणि साई. आणि भावांनो, अर्जुनचा पायरा आहे. अर्जुनचा पायरा घोटचा सर्जाच आहे, पण तो मोठा, म्हणजे त्याला टोपण नाव पिंट्या म्हटलं जाते. अर्जुन आणि मोठा घोट सर्जा पिंट्या ही जोडी आपल्याला पलताना दिसेल निरा शिव तक्रार केसरी मैदानात. आणि विठ्ठलानंदचा तेजा, विठ्ठलानंदचा तेजा आपल्याला पिंटूशेट मोडक यांच्या कॉकटेलसोबत पलताना दिसला गट क्रमांक 11मध्ये. गट क्रमांक 11मध्ये तेजा कॉकटेलची गाडी सुट्टा निकाल घेत गटपास झालेली आहे. वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आणि मानगर वादल गट क्रमांक 19मध्ये गाडी पळाली. चांगल्या रीतीने गाडी पळून गट सुट्टा निकाल घेतला. निरा शिव तक्रार केसरी मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर भावांनो, दोन मैदान आहेत, फक्त अंगापूरला बकासूर बिरजा आहे, बाकी सगळे निरा शिव तक्रार केसरी मैदान. सर्वांना सेमीसाठी शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.